श्री dnyaneshwari adhyay दहावा विभूती योग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. पै महोदधीचिया तरंगा, व्यवस्था धरू नये जेविगा, तेवी माझिया विशेष लिंगा नाही मिती. परंतु महासमुद्राच्या तरंगांची गणती ज्याप्रमाणे करता येत नाही, त्याप्रमाणे माझ्या विशेष रूपचिन्ह असलेल्या विभूतींची संख्याच करता यावयाची नाही. ऐसी आई सात पाच प्रधाना, विभूती सांगितलिया तुझा अर्जुना, तो हा उद्देशू जोगा मना आहाच गमला. अशातही मुख्य मुख्य सातवर पाच म्हणजे पंचाहत्तर विभूती अर्जुना तुझ्या सांगितल्या. तो हा विचारण्यापुरता जो मी थोडा विभूती विस्तार केला तो मनाला वरवर झाला असेच वाटते. एरा विभूती विस्ताराशी काही, येत सर्वता लेख नाही, म्हणून परिशशी तू काही आम्ही सांगू किती. बाकीच्या विभूती विस्ताराची मर्यादा किंवा संख्याच करवत नाही, म्हणून तू ऐकणार किती व आम्ही सांगणार तरी कुठवर. या लागी एकी हेळा तुझ, दाऊ आता वर्मनिज, तरी सर्व भूतांकुरे बीज विरुडत असे ते मी. म्हणून एकदाचे तुला आपल्या विभूतीचे वर्म सांगून ठेवतो की जे बीज सर्व भूतरूप अंकुराने उगवत असते ते मी आहे, म्हणजे मीच सर्व सृष्टीरूप झालो आहे. म्हणून साने थोर न म्हणावे, उंच नीच भाव सांडावे, हे कमीची ऐसे मानावे वस्तू जाता ते. म्हणून येथे लहान थोर उंच नीच असा भेदभाव करू नये, संपूर्ण एक परमेश्वरच सर्व स्वरूपाने नटला आहे असे मानावे. तरी यावरी साधारण ऐक पा आणि काही खून, तरी अर्जुना ते तू जाण विभूती माझी. तर यावरी मी विभूती ओळखण्याची आणखी साधारण खून सांगतो, त्यावरून अर्जुना माझी विभूती जाणून घेत जा. श्लोक. यद्यद्विभूतिमत्सत्त्वं श्रीमदुर्जितमेव वा तददेवावगच्छ त्वं मम तेजोंश संभवं. ज्ञानोबा तुकाराम. जेत जेत संपत्ती आणि दया, दोन्ही वसती आली आठाया, ते ते जाण धनंजया विभूती माझी. संपत्ती व दया या दोन्ही ज्या वस्तूच्या ठिकाणी एकत्र वसत असतील ते ते अर्जुना माझे अंश होत असे जाण. श्लोक. अथवा बहुनेतेन किं ज्ञातेन तवार्जुन विष्टभ्याहमिदं कृत्स्नमेकांशेन स्थितो जगत. ज्ञानोबा तुकाराम. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे विभूतियोगो नाम दशमोऽध्याय.
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. अथवा एकले एक बिंब गगनी, प्रभा फाके त्रिभुवनी, तेवी एकाकियाची सकळ जनी आज्ञा पाळीजे. अथवा ज्याप्रमाणे आकाशात एकच सूर्यबिंब असते आणि किरणांच्या द्वारे त्याचा प्रकाश त्रिभुवनात पसरतो, त्याप्रमाणे सर्वत्र मी परिपूर्ण रूपानेच असल्यामुळे संपूर्ण जगात विभूतींच्या द्वारे देखील माझीच आज्ञा पाळली जाते. तया ते एकले जनी मन, तो निर्धन या भाषानेन, काय कामधेनू सवे सर्वस्वहन चालत असे. म्हणजे मर्यादित ऐश्वर्याने युक्त असे कदाचित म्हणशील, पण असे त्यांना म्हणू नकोस, त्यांना दरिद्री हे शब्द लावू नकोस. कामधेनू बरोबर सर्व सामग्री चालत असते काय? ती येते जे जे दवा जो मागे, ते ते एकसरेची प्रसवो लागे, ते विश्वविभव तया अंगे होऊनी असती. त्या कामधेनूला जो जेव्हा जे काही मागतो तेव्हा ती सर्व एकदम आपल्यापासून प्रगट करते. त्याप्रमाणे तेही स्वतः अंगाने विश्वच ज्यांचे ऐश्वर आहे असे भगवत स्वरूपच असतात. तया ते ओळखावया हेची संज्ञा, जे जगे नमस्कारी जे आज्ञा, ऐसे आती ते जाण प्राज्ञा अवतार माझे. त्यांना ओळखण्याची ही एक खूण आहे की सर्व जीव त्यांची आज्ञा शिरसामान्य करतात. बुद्धिमान अर्जुना, हे असे जे असतील ते माझे अवतार होत हे जाण. आणि सामान्य विशेष हे जाणणे येत महादोष, का जे मीची एक अशेष विश्व हे म्हणून. आणि मीच एक सर्व जगद्रूप झालो असून मी सर्वत्र सारखा असल्यामुळे सामान्य विशेष पाहणे हा मोठा दोष आहे. तरी आता साधारण आणि चांगू, ऐसा कैसे निपा कल्पावा विभागू, वाया पुले मती वंगू भेदाचा लावावा. म्हणून निर्विशेष आत्मस्वरूपाच्या ठिकाणी साधारण व चांगला असा विभाग हा कल्पावा व व्यर्थच आपल्या बुद्धीला भेदाचा डाग का लावावा. एरवी तूप कासया घुसळावे, अमृत का रांधुनी अर्धे करावे, हा गा वायुशी काय पाडावे उजवे अंग आहे. नाहीतरी तूप व्यर्थच कशाला घुसळायचे, अमृताला शिजवून व्यर्थच का अर्धे करावे. अर्जुना, बाजूला डावे उजवे अंग आहे काय? पै सूर्यबिंबाशी पोटपाटी, पाहता नासेला पुली दिटी, तेवी माझ्या स्वरूपी गोठी सामान्य विशेषाची नाही. तसेच सूर्यबिंबाच्या ठिकाणी पोट पाट पाहायला गेलो तर आपली दृष्टी नष्ट होईल. त्याप्रमाणे माझ्या स्वरूपाच्या ठिकाणी सामान्य विशेष अशा भागाची मुळी गोष्टच नाही. आणि शिना नाही विभूती, मजा अपारा ते मविशील किती, म्हणून किंबहुना सुभद्रापती असो हे जाणणे. या निरनिराळ्या विभूतींच्या द्वारे माझ्या अफार स्वरूपाची काय मोजणी होणार आहे, म्हणून सुभद्रापती अर्जुना हे विभूतीचे जाणणे पुरे. आता पै माझे एके अंशे हे जग व्यापिले असे, या लागी भेदू सांडुनी सरिसे साम्ये भज. आता माझ्या एका अंशाने हे जग व्यापले आहे, म्हणून भेद सोडून व एक समदृष्टी ठेवूनच माझे भजन कर, म्हणजे सर्वत्र एक पूर्ण सच्चिदानंद परब्रह्मच पहा. ऐसे विबुधवन वसंते तेने विरक्ताचे एकांते बोलिले जेत श्रीमंते श्रीकृष्ण देवे. याप्रमाणे ज्ञानरूपी वनाला वसंताप्रमाणे प्रसन्न करणारा विरक्त पुरुषाचा जो एकांत म्हणजे विरक्त पुरुष सर्वसंग परित्याग करून ज्या एकाचाच आश्रय करतात असे षडगुणेश्वर्य संपन्न भगवान श्रीकृष्ण याप्रमाणे बोलले. ते तर अर्जुन म्हणे स्वामी येतुले हे राभस्य बोलिले तुम्ही, जे भेदू एका आम्ही सांडावा एकी. तेव्हा अर्जुन म्हणतो, प्रभो एक भेद आहे असे पाहणारे जे आम्ही त्यांनी तो भेद टाकावा असे जे तुम्ही म्हटले ते थोडे विचार न करता बोलले असे वाटते. आहो सूर्य म्हणे काय जगाते अंधारे दौडा का परोते, ते विदसाळ म्हणू देवा तुते तरी अधिक हा बोलू. हा हो देवा, जेथे सूर्य उगवल्याबरोबर अंधार आपोआप नाहीसा होतो तेथे आता अंधार दूर कसा करा असे सूर्य लोकांना म्हणतो का? त्याप्रमाणे भेद टाकून दे असे सांगणाऱ्या तुम्हाला देवा अविचारी म्हणावे, अमर्यादेचे बोलणे होते. तुझे नामची एक कोणी वेळे, जयाची मुकाशी का काना मिळे, तयाची हृदया ते सांडुनी पळे भेदुजी साच. एक तुझे नामच जर एखाद्या वेळी ज्याच्या मुखात आले किंवा कानात पडले तर त्याच्या हृदयातून खरोखर भेद निघून जातो. तो तू परब्रह्मची असके, मज दैवे दिदलाशी हस्तोदके, तरी आता भेदू काय साके देखावा कवने. पूर पूर्ण ब्रह्मच असलेला तो तू माझ्या सुदैवाने माझ्या हातावर पाणी सोडून दान दिला गेला, म्हणजे माझ्या सुदैवाने सर्वस्वी तू माझ्या स्वाधीन झाला आहेस. तेव्हा आता कशाचा कोठे व कोणी भेद पाहावा. जी चंद्रबिंबाचा गाभारा रिगालियावरी उभारा, परी राणेपणे शारंगधरा बोला हे तुम्ही. देवा, चंद्रबिंबाच्या गाभाऱ्यामध्ये म्हणजे मध्यभागी शिरल्यानंतरही उकडू लागेल काय? पण देवा, स्वामीपणाच्या नात्यानेही तुम्ही बोलत आहात. ते तसावियाची परितोषोनी देवे, अर्जुना ते आलिंगिले जीवे, मग म्हणे तुवा नको पावे आमुच्या बोला. अर्जुनाचे भाषण ऐकून भगवंताला खरोखर आनंद झाला व त्यांनी अर्जुनाला प्रेमाने आलिंगन दिले. नंतर भगवान म्हणतात, अर्जुना, माझ्या बोलण्याचा राग मानू नकोस.
आम्ही तुझ भेदाची आवाहनी सांगितली जे विभूतींची कहाणी, ते अभेदे काय अंतकरणी मानिली की न मने. आम्ही भेदाला धरूनच तुला जो विभूतींचा विस्तार सांगितला तो अभेदपूर्वक तुझ्या अंतकरणात ठसला की नाही हेची पहावया लागी. नावेक बोलिलो बाहेरी सवडिया भंगी, तव विभूती तुझ चांगी आलिया बोधा. हे पाहण्याकरताच असे मी थोडेसे बाह्यातकारी बोललो, पण तुला विभूतीचा बोध अशा प्रकारे झाला आहे हे समजून आले. ते तर अर्जुन म्हणे देवे हे आपले आपण जाणावे, परी देखतसे विश्वागवे तुआ भरले. ते अर्जुन ऐकून अर्जुन म्हणतो, देवा हे आपले आपण जाना, पण सर्व जगात तूच एक व्यापून भरला आहेस असे मात्र मी पाहत आहे. पैराया तो पंडू सुतू ऐसे प्रतितीसी झाला वरितू, या संजयाच्या बोला निवांतू धृतराष्ट्र आहे. संजय म्हणतो, राजा धृतराष्ट्रा, तो पांडुसूत अर्जुन असा अभेद किंवा अद्वैताचा अनुभव घेऊ लागला, परंतु संजयाचे भाषण ऐकून धृतराष्ट्र स्तब्धच राहिला. की संजयो दुखवलेनी अंतकरणे, म्हणतसे नवल नवे दैव दवडणे, हा जीवे धाडसा हे मी म्हणे तव आतुही आंधळा. तो हे पाहून संजयाला धृतराष्ट्राविषयी थोडे दुःख झाले व तो म्हणू लागला की भगवंताच्या मुखाने असा अद्वैत ज्ञानाचा उपदेश ऐकण्याचे सद्भाग्य प्राप्त होऊनही हा त्या भाग्याला दूर लोटतो, हे आश्चर्य नव्हे काय? हा धृतराष्ट्र वरून आंधळा आहे, पण अंतःकरणातून आंधळा नसेल असे मला वाटत होते, परंतु परंतु तो आतही आंधळाच आहे, म्हणजे त्याच्या अंतःकरणात ज्ञानसूर्याची किरणे शिरत नाहीत असे मला आता वाटू लागले. परी असो हे तो अर्जुनो स्वहिताचा वाढवतसे मानू, की याहीवरी तया अनु दिवसा उपनला. पण असो, याचे आपल्याला काय करायचे आहे? अर्जुन मात्र आपले वाढते आत्मकल्याण करून घेण्याची इच्छा करू लागला, कारण यानंतरही त्याच्या अंतःकरणात दुसऱ्या गोष्टीविषयी भरोसा वाटू लागला. म्हणे हेची हृदया तुली प्रतीती, बाहेरी अवतरो का डोळ्यांप्रती, ये आरतीची या पावली मती उठती झाली. संजय म्हणतो, हा हृदयातील अनुभव बाहेर डोळ्याला प्रत्यक्ष दिसावा अशा इच्छेच्या पावलाने त्याची बुद्धी उसळू लागली. मिया हीच दोही डोळा, झोंबावे विश्वरूपा सकळा, एवढी हाव तो देवा गळा म्हणून करी. अर्जुना हा थोर भाग्यवान होता, म्हणूनच याच दोन्ही डोळ्यांनी भगवंताच्या विश्वरूपाला मिठी मारावी अशी थोर हाव करीत होता. आजी तो कल्पतरूची शाखा, म्हणून वांजोळे न लगती देखा, जे जे येईल तयाच्या मुखा, ते ते साचची करीतसे येरू. प्रस्तुत अर्जुन कल्पतरूची फांदी होता, म्हणूनच तिला वांज फूल लागत नव्हते.
जी जी इच्छा त्याने बोलून दाखवावी ती ती भगवान पूर्ण करीत असे. जो प्रल्हादाचिया बोला विषाही सकट आपणची जाहला, तो सद्गुरु असे जोडला किरीटीशी. जो प्रल्हादाच्या शब्दासाठी विषयी आपण झाला तो श्रीकृष्ण भगवान अर्जुनाला गुरुरूपाने प्राप्त झाला होता. म्हणून विश्वरूप पुसावया लागी, पार्थ रिगता होईल कवने भंगी, ते सांगेन पुढले प्रसंगी, ज्ञानदेव म्हणे निवृत्तीचा. म्हणून विश्वरूप पुसावया लागी, पार्थ रिगता होईल कवने भंगी, ते सांगेन पुढले प्रसंगी, ज्ञानदेव म्हणे निवृत्तीचा. म्हणून अर्जुन आता विश्वरूपाच्या दर्शनाकरता कोणत्या रीतीने प्रश्न करील हे श्री निवृत्तीनाथांचे श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, पुढील अध्यायात सांगणार आहे. इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थदीपिकायां दशमोऽध्याय. अध्याय दहावा समाप्त. श्री कृष्णार्पणमस्तु. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु भगवान की जय, बोल बजरंग बली की जय, जय जय रघुवीर समर्थ.